टाकाऊ वस्तू टाका आणि टिकाऊ वस्तू बनवा या संकल्पनेला मूर्त स्वरूप देत प्रगती सुनील मेंढे यांनी समाजासमोर एक आदर्श उभा केलाय. त्यांच्या कल्पकतेतून निर्माण झालेल्या वस्तू लहान मुलांच्या बौद्धिक आणि सृजनशील विकासात मोलाची भूमिका बजावत आहे. धामणगाव वाठोडा येथे कस्तुरबा हॉस्पिटल सेवाग्राम यांच्या वतीनं आणि सामुदायिक वैद्यकीय विभागाच्या सहभागाने आयोजित आरोग्य शिबिरात विविध प्रकल्पाच्या कार्यप्रणालीचं सादरीकरण करण्यात आलं. यामध्ये अंगणवाडी सेविका आणि आशा कार्यकर्त्यांची भूमिका किती महत्त्वाचं आहे हे अधोरेखित करण्यात आलं. शून्य ते सहा वर्ष वयोगटातील मुलांचा बौद्धिक विकास हा त्यांच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा टप्पा असतो. या विचाराने प्रेरित होत प्रगती मेंढे यांनी टाकाऊ वस्तूपासून मुलांसाठी उपयुक्त खेळणी आणि सजावटीच्या वस्तू बनवण्याचा अभिनव उपक्रम हाती घेतलाय. वाळलेल्या भोपळ्यापासून आकर्षक खुळखुळे. लहान मुलांसाठी वाळलेल्या भोपळ्यांचा वापर करून लहान आणि मोठ्या आवाजाचे खुळखुळे तयार करण्यात आले. हे केवळ खेळण्यापुरते मर्यादित नाही, तर मुलांच्या श्रवण विकासास मदत करणारे आहे. हस्तकलेतून अंगणवाडीचं सौंदर्य वाढवलं. रंगीबेरंगी झुमर आणि सजावटीच्या वस्तू स्वतः तयार करून अंगणवाडीत लावण्यात आल्या. त्यामुळे लहान मुलांना खेळत पाहत आणि शिकत शिकण्याचा आनंददायी अनुभव मिळतोय. या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे मुलांचं शिक्षण आणि मनोरंजन अधिक प्रभावी होत आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक, शाळेतील शिक्षक आणि आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रगती मेंढे यांचं मनपूर्वक कौतुक केलंय. त्यांच्या कल्पकतेतून गावातील इतर अंगणवाडी सेविकांनाही प्रेरणा मिळेल यात शंका नाही. प्रगतीताई मेंढे यांच्या उपक्रमामुळे शिक्षण आणि संस्कार खेळण्यातून ही संकल्पना प्रत्यक्षात उतरली असून त्यांच्या कार्याची दखल घेतल्यास अशा उपक्रमांना प्रोत्साहन मिळेल आणि समाजात सकारात्मक बदल घडेल. Garja Maharashtra twenty four news करिता लखन दाभणेसोबत अर्जुन लांजेवार, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.